नमस्कार दर्शको, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण madha loksabha मतदारसंघातील करोळे या गावी आलो आहोत. या गावातील नागरिकांचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहेत लोकसभेच्या निवडणुकीच्या, ते आपण या चॅनेलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव?
नमस्कार, दत्तू गेजगे.
बर, लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वातावरण आहे गावामध्ये?
वातावरण बरं आहे की tutariच्या बाजूचं.
tutari का हो? tutariच का? भाजपचं?
कर्तव्याला चुकलेल्या माणसाला जवळ माणसं घेत नसते ती. तर थप्पा द्यायचं काम आहे.
बर.
काय केलं त्यांनी नक्की?
भाजपने एवढे रोड केले,
नाही नाही, कुठं रोड केले? ही रोड ही दिसतो की रोड तुम्हाला? याचा काढा फोटो, फोटो काढा याचा.
हायवे बांधले एवढे मोठे मोठे, शेतकऱ्यांना पेन्शन देतोय.
हवे त्यांच्यासाठी बांधल्या, त्यांच्या गाड्यासाठी, आमच्यासाठी खेड्यातल्या लोकांसाठी काही केलं नाही.
शेतकऱ्यांना
आणि लबाड आहेत ही माणसं, लबाड आहेत. काय केलं यांनी? एवढं पैसे टाकतो तुझ्या नावावर आणि तेवढं पैसे टाकतो तुझ्या नावावर, निवडून आले न- आले का बघायला?
2000 पेन्शन दिली शेतकऱ्यांना म्हणून.
माझं वय आता 84 आहे, 84, तरी मला पेन्शन सरकारची मिळत नाही. याचं कारण काय? म्हणजे ही लबाड वाडीवर आहे.
बर, एसटी मोफत केली तुम्हाला
एसटी मोफत आहे की. हा, ते हा.
बर, दवाखाना ही 5 लाखापर्यंत उपचार मोफत केला.
एक रुपया नाही, नुसता अंगाला हात लावायचं फुकट आहे.
बर.
औषध गोळ्या आम्ही आणायच्या त्या. माझीच बायको आता 7 लाख रुपये खर्चून घरी आणली.
बर.
ससूनला केलंय म्या.
बर, मग काय उपचार मोफत नाही मिळाले?
नाही नाही नाही, औषध आणा, गोळ्या आणा आणि इंजेक्शन आणा.
बर.
काय फुकट आहे? ही सरकार चाबरा आहे.
बर.
बाळ, आम्ही आता खेड्यातली माणसं आहे, आम्ही असं बोलू नाही, पण बोलायला आणलंय त्यांनी.
बर.
जी मोहित्यांनी केलं ती ह्यांच्या सात जन्मी ह्यांना होत नसतं.
मोहिते पाटलांचा इथं विजय शुगर कारखाना होता, तिथल्या लोक शेतकऱ्यांचे शेअर्स बुडवले, ऊस बिल दिले नाहीत असं म्हणतात विरोधक.
हे जन आहे, जग आहे, कसं बी बोलणार आहे, दोन्ही बाजूनी जग बोलणार आहे.
बर.
पण मोहिते पाटलांनी जे केलंय ती ह्यांना कुणाला झालं नाही किंवा केलं बी नाही. nimbalkarला अजून आम्ही बघितलं नाही 5 वर्षात.
बर.
हे nimbalkar आता त्यांनी यावं तरी का आमच्या गावाला?
बर, विजयदादा विजयदादा sharad pawar खासदार होते त्यावेळेस काय कामं झालीत का गावात?
ही रस्त त्यांनीच आणलं बाबा येडं वाकडं.
बर.
पण ही फुल केला, देवाला मंदिराला बी ही दिलं त्यांनी, सगळं सुखसोयी दिलेल्या आहेत त्या.
बर.
मग त्याची आठवण आम्हाला आहे ना आज.
बर.
यांच्या भूलथापाला फसलो आम्ही गेल्या बारीत.
बर.
काय बर, आता नाही फसणार आम्ही. आमच्या घरात मुलं तुमच्या शिकलेली मुलं आहे ती.
नोकऱ्या दिल्या म्हणते तेवढे नोकऱ्या लावल्या एवढे.
नोकरी आम्ही शान काढतोय की जर्शीच.
बर.
होय, नोकऱ्या भरपूर दिलेल्या, नोकऱ्याच काय नाही.
बर.
त्यांनी शहाणा असला तर आमच्या गावाला येऊ नाही सुद्धा.
बर.
माझं अडाणी मती आहे का?
हं.
आता वेळ पडली ताकाला यायचं आहे काय मोगा माग धरून?
हम्म. हम्म.
पण आम्ही मोगा माग धरलेला बघितलाय ना. ही कशाला आ हिथं एखादं लहान मूल सुद्धा म्हणणार नाही ह्याला आम्ही बघितलंय.
5 वर्षात आले नाहीत का कधी? 5 वर्षात खासदार. हम्म.
आम्ही त्याला
बर.
हा, आम्ही सोडून द्या आमचा विषय.
सोडूनच द्या.
पण
आम्ही तर बैल नाही.
नाव काय काका?
विलास साठे.
विलास. काय आहे, गावात काय विकास कामं झालीत का?
गावात काय कामं झाली फक्त मोहिते पाटलामुळे झालेली आहे ती.
बर. nimbalkar आंनी काय काम वगैरे?
काय त्याला बैला नाही कसला ते मिशावाला का दाढीवाला.
बर.
फक्त आम्ही tutari मतदान करणार नाही.
बर. काय मोहिते पाटलांच्या काळात काय काय कामं वगैरे झाली?
बस आमचा शेजारी आहे. काय फुल केला आम्ही काम केलंय बंधारा भरपूर मिळवून दिले त्यांना, आम्हाला काय अडचण नाही काय.
बर. हम्म.
हा
भाजप एवढं चांगलं काम करतंय, मोदी पेन्शन 2000 देतंय, हे शेतकऱ्यांना 2000 पेन्शन, महिलांना 50% ST मोफत केली, 60-65 वर्षांच्या वरच्यांना ST मोफत आहे.
भाजपचं काय आहे, शेतकऱ्याला पैसे मिळते ना, आम्हाला काय आहे दावा. कोणाला शेतकऱ्याला देतंय का आम्हाला देतंय? तीच खातोय पैसे. कशाला ते डोळ्यात बोटं घालतोय आमच्याच, आपलंच पैसे आम्हाला देतोय.
बर. हं.
आणि काय केलं ह्यानं, गॅस मागवला
बर.
एक 970 केला आणि आता 800वर आणलाय.
बर.
आता का केला कमी?
हम्म.
याचं काय आम्हाला रुपया मिळत नाही.
वांगी भाजायपुरती चूल पेटवती हो.
आम्ही nimbalkar तर बघतच नाही कुठला आहे ते, आणि आम्ही करत बी नाही त्याला मतदान.
बर. बरे. बर.
आमचा शेजाऱ्याशिवाय आम्ही कोणाला मतदान करत नाही. नदीमध्ये माझा सासवडे पळत जातोय कशाला नडलं तर.
प्रशांत परिचारक त्यांनी काम केलं इथं भाजपचं.
त्यानं काय केलंय त्यानं फुकार सोळ्या ती बाहेर असलाच शेतकऱ्याची माती करतो या.
बर. बर. बबन दादाचं पण लीड देतो म्हणले तिथं भाजप.
कोणाला त्याला तर बघितलं नाही कुठं म्हातारा बसलाय ते, खुर्चीवर आहे का मोचा घालून बसलाय.
बर. हा.
गेलो एकदा वर्गण मागा जयंतीची तर बाहेर सांगतोय ह्याला शिपायाला, ते कोणाला ते बघ.
हा. हम्म. हम्म.
म्या म्हणलं बघू दे बघू दे.
हं.
आम्ही तिथनं माघारी आलो या घरनं वाड्यातनं.
हं. बर.
हा tutari मतदान होत नाही उद्या मोहराला.
काय नाव काका?
मारुती साळुंके.
बर. काय आहे, 5 वर्षात विकास कामं झाली का काय गावामध्ये?
काय नाही, कामाचा विकासच नाही.
बर.
हा.
भाजप म्हणतंय एवढी कामं केली आम्ही.
भाजपनं म्हणजे काय, आता त्यांना सांगण्यात कर्तव्य आहे आम्ही कामं केली म्हणून.
बर. हं.
मग त्यांनी दावा होती बाबा कुठं कामं केली ती कुठं नाही.
बर.
हा, हे काहीच केलेलं नाही ना गावात.
हं.
हा.
बबन दादा कामं केली, प्रशांत परिचारक इकडे लीड देतो म्हणले.
पर्सेंट मालक तर 15 वर्षी आमदार होतो, पण दावा त्याचं कुठं आहे का काम इथं?
बर.
हा, बोट ठेवून.
बर.
हा, काहीच केलेलं नाही ना.
कामं नाहीत काय?
काय दावा ना तुम्ही दावा,
ती बी रिटून बोलतोय,
हम्म.
कुठे केलंय का काम आहे का गावात?
ती बी बोलतोय रिटून.
बर.
हा.
एवढे भाजपनं रस्ते केले, हायवे कनेक्टिव्हिटी केली, शेतकऱ्यांचा
ते अहो माणसं आमच्यातली गाड्या खाली टेकवतच नाही, ती हवेवरनच पाहिजे ती, कारण रस्ता चांगला आहे ना.
रेल्वेतून शेतमाल, रेल्वेतून पहिला आता शेतकऱ्यांचा शेतमाल घेऊन जाते दिल्लीपर्यंत म्हणते त्यांनी. रस्ते एवढे चांगले बांधले, 8-8 तास मुंबईला शेतमाल जायला लागायचा, आता 4-4 तासातच पोहोचतोय.
हे काय पोचणार की त्यांची हीच आहे ना, पोचणार माल पोचणार.
ते शेतकऱ्यांसाठी चांगल्या सोयी झाल्या म्हणतात ना.
शेतकऱ्यासाठी लय सुविधा केल्या हो, मायदा सगळं केले.
चोर बाजार
बर.
महागाई तेवढी जास्त करून ठेवली.
बर.
काय केले?
काय विकास नाही झाला मग.
काय आलाय विकास?
अजून वाढव दर म्हणा.
बर.
हा,
sharad pawar वगैरे खासदार होते इथं त्यावेळेस काय?
त्यांनी चांगलं केलं ना, उस कुठेतरी कुठेतरी गाव बघून चांगलं केले. हा.
मग काय नाव काका?
उत्तम भगवानसाठी.
बर, काय वातावरण गावामध्ये?
वातावरण काय tutari.
का हो tutari भाजपनं कामं केली तेवढी कमळ.
मोहिते mohite patil आज 30 वर्ष सत्तेवर असताना मोहिते पाटलांना आम्हाला इथं नाही ते करून दिले, आठवण करून दिली.
बर, काय काय?
सगळे दिले. काय घरदार आपली होती पहिली पाचोटात होती, आपली उदी दिली, शेकिमा बी दिल्या, रस्ते केलं, बंधारा केला.
हा. बर. हा.
उद्या बंगल्यावर गेलं तर आत या म्हणते ती.
बर.
ही काय आम्हाला आणि त्याचं घर माहिती नाही की ही तर तोंड सुद्धा आम्हाला जाऊन नाही कसं ह्याच्यात काय करायचं आम्ही?
बर. का हो?
ही आता आमच्या आणीबाणी आली तरी आम्हाला मोहिते पाटलापाशी गेलं तर रुपयातनं चारांनी तरी सुटना होती.
बर.
ही काय सही सुटना आम्हाला करणार?
हा.
इथं आपलं मोहित्याला भांडाय तरी येते, शेजारी आहे, रोज इकडं इकडे जातोय, आपलं चांगलं आहे, सगळी ओळखी पाळखीची आहे ती आपली सराफनं शिवशेजारचा आहे.
हा. बर. हम्म. हम्म. बर.
तसं माणूस सोडून जाता बी येत नाही.
बर. हम्म.
कामं लय केलेले आहे ते भरपूर.
बर.
पालकमंत्री होता, बांधकाम मंत्री होता, त्यांनी त्या टायमाला कामं भरपूर केली.
हा. तिथं तुमच्या गावात शेजारी विजय शुगर कारखाना होता, तिथल्या लोकांचे शेअर्स वगैरे बुडवले, मग कारखाना विकला, विजय विकवेल.
बुडवलं नाही, दिली दिली बरं टप्प्या टप्प्याने दिली.
अजून काही लोकांचे 10-10 हजार शेअरचे पैसे दिले नाहीत असं म्हणते, 10 वर्ष झाले.
नाही नाही, ही खोट आहे सर.
बर.
दिले पैसे दिले पण टप्प झाले एवढंच नाही तर काय केलं नाही त्यानं. पैसे बुडवलं नाही तर आता काय कोणी बी काय म्हणतंय त्याला काय म्हणण्याला जे आहे ते चार दोन असते तीच की नासवणारी, काय त्या नासवणाऱ्याचा उपयोग बी होणार नाही.
हम्म. हा हा. बर. बर.
फक्त मोहितेची tutari येणार हीच फिक्स आहे सोलापूर जिल्ह्यात.
फिक्स येणार. बर. अभिजित पाटीलांचा काय फरक पडेल का एकदा भाजपला?
नाही मायदाळी मत पडणार 1 लाख 1.25 लाखानं.
बर. गावात किती मतदान आहे तुमचं?
आमच्यात 3-3.25 हजार असेल.
बर. किती मतदान होईल तरी तुतारीला?
10 पैसे जाईल ना तर 90 पैसे,
तुतारीला होईल.
90 10 पैसे जाईल.
रुपये.
काय नाव?
योगेश गिजगे.
काय वातावरण?
वातावरण सध्या tutariच आहे.
का हो tutari का? भाजप एवढं चांगलं काम केलंय भाजपनं.
कशाचा भाजप म्हणजे चोराचा पक्ष आहे.
का रस्ते बांधले एवढे, सगळं हायवे कनेक्टिव्हिटी केली, शेतकऱ्यांचा माल 8 तास लागत होता, आता 2-4 तासात पोहोचतो.
काय थोतांडा सगळं बाकीच्यांचं काय, आमच्या गावातलं बघाय तुम्ही रस्ते दाखवा एकदा आमच्या गावातलं.
बर. एवढं बबन दादा हे आता लीड देतो म्हणले प्रशांत परिचारक.
बबन दादाला म्हणा आता तुम्हाला लीड भेटतंय का बघा आमदारकीला.
बर. त्यांचा काही फरक नाही पडणार.
काय काय फरक पडत नाही, जनता वैतागून आहे सगळे.
बर.
tutariच वाजवणार आहेत इथली लोक सगळे.
बर. भाजप.
भाजपच्या पेट्याचा देऊन माझं तर म्हणणं आहे.
बर. दुधाला अनुदान दिलं 5 रुपये, शेतकऱ्यांना 2000 दिले.
अहो काय शेतकरी मरायला लागले तर तुम्ही इथं शेतकऱ्याच्या घ्या एकदा अजून बघा, इथं दूध उत्पादक शेतकरी आहेत आमचं, त्यांच्या पिंडी सध्या हे निघाल आहे खर्च.
हम्म. बर. बर. काय ठरवलं यंदा?
यंदा tutari वाजवायची ठरवली आहे.
बर. येईल का? किती लीड गावातनं?
100%, 100% भरपूर लीड होता होईल एवढं जास्त आहे,
किती लीड भेटेल? तरी किती लीड भेटेल गावातनं?
भरपूर भेटेल.
चांगलं करोवर.
बर. काय वातावरण?
काय वातावरण bjp.
bjp कस काय?
हा.
आता सगळं गाव म्हणते tutari, तुम्ही bjp म्हणताय.
नाही नाही, परशात मला सांगेल तीच.
बर. प्रशांत मालकाचं कोण ऐकत नाही म्हणते तिथं, बबन दादाचं कोण ऐकत नाही म्हणते.
नाही नाही, बबनदाच काय नाही, पण परशात मला सांगेल ती काम होणार.
बर. काय दुधाला अनुदान हे जमा झालं नाही म्हणते.
भेटलं की, भेटलं की, भेटलं की, भेटलं.
नाही म्हणते की काय जण. बर.
5 रुपये भेटले की.
बर.
हा.
काय नाव?
हर्षवर्धन गायकवाड.
बर. काय वातावरण गावामध्ये?
वातावरण सध्या तर बरं का, आता तर tutariच चालू आहे आणि tutari 100% येणारच.
हम्म. हम्म. बर.
हा, tutariच येणार.
बर. nimbalkarनी कामं केलीत की.
काय नाही, काय नाही, काय सुद्धा नाही केलं.
बर.
केलेलं आहे ते रस्ता आता कुठं तर बबन दादाने केलेला आहे इथं.
तुमच्या गावामध्ये? बर.
आता nimbalkarचं
baban dada लीड देतो म्हणलेत की गावात.
काय आता त्यांनाच माहित कोण द्यायचंय.
हम्म. बबन दादा.
लेट बीट काय नाही भेटत.
बर. लीड नाही देणार मग गावात.
नाही नाही, tutariला मतदान होण्याची शक्यता आहे आणि tutariच वाजणार मॅडम.
बर. भाजपने एवढे विकास कामं केले देश पातळीवर तरुणांना
करोळे गावात तर भाजपनं काय केलं नाही.
हम्म.
करोळे गावात तर काय केलंच नाही.
हम्म.
ते बेरोजगारांना देतो म्हणली रोजगार, कुठं काय केलं तेव्हा?
हम्म.
नुसतं आश्वासन दिले, दुसरं काय केलं त्यांनी?
बर.
हा.